नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने चमचमीत असं खडा मसाल्यातलं सुक्कं मटण मसाला. आपण नेहमी मटण वेगळं सूप वेगळं करतो, इथे आपलं मटणही शिजेल आणि सूपही शिल्लक राहणार नाही. अवघ्या पाण्यातच मटण शिजवलं आहे, मग नंतर मटण मसाला बनवला आहे, पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो एवढे मटण घेतले आहे. मटण साफ करून घेतले, धुवून घेतले. मटण घेताना कधीही कोवळं मटण घेऊ नये किंवा जास्त निबर मोठंही मटण घेऊ नये. तर मटण असं मध्यंतर घ्यायचं, म्हणजे मध्यम असं मटण घ्यायचं. तर ते कसं ओळखायचं की थोडंसं गुलाबी रंगावर असलं ते मटण घ्यायचं, ते खायलाही फार चवदार लागतं. आता मटणाला आपण मीठ आणि हळद लावून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा एवढे मीठ आणि दीड ते दोन चमचे एवढी हळद घातली, एक चमचा किसलेले आले. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर असं थोडंसं पाखडल्यासारखं करायचं, म्हणजे याने काय होतं का मीठ मटणाच्या पीसेसला सर्व बाजूनी एकसारखं लागलं जातं मीठ आणि हळदसुद्धा अशी एकमेकाला चोळली जाते. तर आता व्यवस्थित लागण्यासाठी आपण हे चमच्याने आलेही चांगले लागले पाहिजे म्हणून असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने एक दोन ते तीन मिनटं एकसारखे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मटणाला मीठ आणि हळद लागली जाते. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा असं मी मीठ आणि हळद चोळून घेऊ शकता मटणाला. आता एक दहा ते पंधरा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतला, त्यानंतर एक टमाटा चिरून घेतला आणि मूठभर अशी कोथिंबीर. तुम्ही हवं तर एक वीस ते पंचवीस मिनिटंसुद्धा मटण मुरण्यासाठी ठेवू शकता, पण अर्ध्या तासापेक्षा जास्त मटण मुरवू नका. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला, यात घातले दोन चमचे एवढे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर यात कांदा घालूयात. कांदा इथे आपल्याला जास्त लाल किंवा ब्राऊन करायचा नाहीये, कांदा थोडासा परतवून घेऊयात. तर मस्त असा कांदा परतला की आता यात घालूया आपण चिरलेला टमाटा. गॅस मध्यम आचेवर करून टमाटासुद्धा कांद्यामध्ये परतवत राहायचा आहे. कांदा टमाटा चांगला मऊ पडेपर्यंत परतवून परतवून घ्यायचा आहे. आता यातच घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात. कांदा टमाटा आता थोडासा मऊ पडला की मग आता घालूया आपण मुरलेले मटण आणि मटणसुद्धा मोठ्या आचेवर मस्त असं एकसारखं कांदा टमाट्यामध्ये परतवून परतवून घ्यायचं आहे. तर एकसारखं मोठ्या आचेवर हे आपल्याला परतवतच राहायचं आहे. तर असं चांगलं परतवल्यामुळे काय होतं की मटणाचा जो उग्र आणि वशट वास आहे तो फार कमी होऊन जातो. तर हे पहा, जोपर्यंत अंगचं पाणी सुटत नाही मटणाचं तोपर्यंतच आपल्याला परतवून परतवून घ्यायचं आहे. अजिबात इथे आपल्याला गरम पाणी घालायचं नाही आहे अजूनसुद्धा. तर आता हे पहा, अंगचं पाणी सुटलं आणि तेलही सुटलं मटणाला, तोपर्यंत आपल्याला हे परतवून घेतलं. आता मात्र यावर असं खोलगट ताट ठेवायचं आणि यात घालूया एक ते दीड ग्लास एवढं पाणी.
आणि एक तीन ते चार मिनटं हे मटण झाकण ठेवून असंच शिजवलं. तर आता हे जे ताटावरचं गरम पाणी ते यात घालूया. तर पाहू शकता अजिबात मटण आपलं करपलं नाही. तर आपण मस्त असं परतवून घेतलं होतं, अंगचं पाणी आटवलं होतं तोपर्यंत आपण परतवून घेतलं तरीही मटण करपलं नाही. आता यात ताटावरचं गरम पाणी घालून घेतलं आणि मिक्स करूयात. पुन्हा आपण एक वेळा ही प्रोसेस करूया, एक ते दोन वेळा ही प्रोसेस करायची. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली, पुन्हा झाकण ठेवलं आणि पुन्हा एक ग्लास एवढं पाणी घातलं आणि हे पाणी सुद्धा आपल्याला गरम झालं की मग पुन्हा यात घालायचंय. तर मी जवळपास अडीच ग्लास एवढं पाणी घातलं. गॅस मोठाच ठेवून एकदा मस्त अशी खळखळ उकळी आणायची आणि मगच कुकरचं झाकण बंद करायचं आणि एकदा ढवळून घेऊया. तर उकळी आल्यावरच आपला मटणाचा सूप थोडासा घट्टसर झाला. आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि एक दोन ते तीन शिट्या काढून घेऊयात. तुम्ही हवं तर एखाद ग्लास कुकरला जास्त पाणी घालू शकता. जर तुमच्या कुकरच्या शिट्या जास्त होत असेल, कुकरवर सुद्धा हे काही डिपेंड असतं, अवलंबून असतं. तर मी इथे अडीच ग्लास एवढं पाणी घातलं आहे, तुम्ही अजून अर्धा ग्लास एवढं वाढवू शकता. त्यानंतर मी इथे काही मसाले घेतले. दोन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलं, अर्धा इंच आलं, त्यानंतर दोन ते तीन हिरवी मिरची, अर्धी वाटी एवढे किसून घेतलेले सुके खोबरे आणि सोबतच दोन चमचा एवढे अख्खे धने. आता काही खडे मसाले घेतले आहेत. तर इथे खड्या मसाल्याचं प्रमाण अर्धा किलो मटणासाठी घेतले आहे मी. दीड चमचा एवढी तीळ, एक मसाला वेलची आणि जावित्रीच्या एका फुलातून अर्ध फूल जावित्रीचं, आठ ते नऊ काळी मिरी, एक चमचा एवढे शहाजिरे, दगड फुलाचे अर्धे अर्धे दोन फुलं त्यानंतर घेतले आहेत. एक पाच ते सहा लवंग, एक इंच दालचिनी, एक चमचा भरून जिरे आणि चक्री फुलाच्या दोन ते तीन पाकळ्या आणि दोन ते तीन तेजपत्त्याची पानं, मुठभर अशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीसोबतच घेतले आहे दहा ते पंधरा लसण पाकळ्या. आता हे सर्व आपण भाजून घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली. गॅस मी एकदम मंद आचेवर केला आहे आणि सुरुवातीला भाजूया आपण खडे मसाले. तर यात मात्र तीळ नाही घ्यायची आहे, फक्त आपल्याला खडे मसालेच मंद आचेवर भाजायचे आहे. जास्त मसाले आपल्याला करपून घ्यायचे नाही. मसाले जास्त भाजले तर यातील जे नैसर्गिक तेल आहे ते कमी होऊन जातं. आता मसाले काढून घेतले, यात घातले धने. धनेसुद्धा आपल्याला असे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. धन्यासोबत तुम्ही तीळसुद्धा भाजून घेऊ शकता. तर हे पहा, धनेही काढून घेतले.
तर मसाल्यांवरच मी धने काढून घेतले आणि या गरम धन्यावरच आता आपल्याला तिळा घालून घ्यायचे आहेत. तिळचं प्रमाण कमी होतं, मग ते तीळ उडतं किंवा लवकर जातं, म्हणून मी भाजलेल्या धन्यांवरच तीळ काढलं आणि याच कढईमध्ये घातले किसून घेतलेले सुके खोबरे. आता मात्र थोडंसं तेल घालून तेलात हे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे लालसर रंगावर. जास्त खोबरंसुद्धा जाळायचं नाही. खोबरंही आता लाल रंगावर आलं, काढून घेऊयात. आता यात घालूया आपण उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आणि यावर थोडंसं तेल घालून कांदाही आपण तेलात भाजून घेऊयात. तर हे पहा, मी थोडंसं तेल घातलं. आता कांदाही चांगला लाल रंगावर भाजून घेऊयात. तुम्ही हवं तर हा मसाला एक किलोच्या प्रमाणात दुप्पट करू शकता, जसे की पाच ते सहा लवंग, दहा ते बारा लवंग, आठ ते नऊ काळी मिरी, दहा ते पंधरा काळी मिरी असं प्रमाण करून तुम्ही एक किलोसाठी हे प्रमाण वापरू शकता. तर आता मी यातच घातले हिरवी मिरची, लसूण आणि आले. आता हे सुद्धा काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात आता मी धने आणि सर्व खडे मसाले, सुके खोबरे घालून घेतले. एकदा मिक्सरला फिरवून घेतले. हे पहा, आता यात घालूया आपण भाजून घेतलेला कांदा, मिरची आणि आले. तर असं मी जाडसर एकदा हे खोबरं मसाले फिरवले होते, त्यात कांदा मिरची घातली, वरून थोडीशी मुठभर कोथिंबीर घालूयात. थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. जास्त आपल्याला बारीक वाटायचं नाही तर एकचदा फिरवायचं. हे पहा, तर या पद्धतीने असा मी हा मसाला जाडसर ठेवला आहे. आणि आता यात घालूया आपण कांदा लसूण मसाला. इथे दोन चमचा एवढे मी कांदा लसूण मसाला घातला. त्यानंतर घालूयात एक चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता अजून थोडंसं पाणी घालून एकदा मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मस्त असं हे बारीक मिक्सरला दळून घेऊयात. तर हे पहा, वाटण तयार आहे. या पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतला आहे. वाटण तयार करून घेतलं. आता आपण मटण चेक करून पाहूयात. तर हे पहा, मटणसुद्धा आपलं मस्त शिजले. तुम्ही पाहू शकता अजिबात इथे मटणाचं सूप शिल्लक नाही किंवा जास्त पाणी शिल्लक नाही. तर हे पहा, असं मटण शिजलं आहे. तुम्हाला मी मटण शिजलं किंवा नाही ते चेक करून दाखवते. तर सूपसुद्धा आपला जास्त निघाला नाही. आपल्याला मटण मसाला करायचा आहे, सुक्कं बनवायचं आहे, म्हणून मी अवघ्या पाण्यातच हे मटण शिजवलं आहे. तर हे पहा, तुम्हाला चेक करून दाखवते. तर हे बघा, आपण चमचा रोवताच मटणाचा पीस वेगळा होतो आहे. तर मस्त असं मटण शिजलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आता आवश्यकतेनुसार तेल.
आणि तेल गरम झाल्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं अशी तोडून घेतली. आता वाटण घालून घेऊयात. तर वाटण करताना सुद्धा जास्त पाणी घालायचं नाही, तर असं वाटण मस्त तेलात परतवून परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता वाटणाचं प्रमाण आता किती आहे ना, आपण मस्त असं परतवून घेऊयात. तोपर्यंत परतव परतवून घ्यायचं की जोपर्यंत वाटणाचं प्रमाण कमी होत नाही आणि मसाल्याला मस्त असं तेल सुटत नाही. तर आता पाहू शकता तुम्ही मस्त असं मसाल्याला वाटणाला तेल सुटलंय, प्रमाणही कमी झालंय, रंगही फार सुरेख आला आहे. आता यात घालूया अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा घरचा मसाला. नाही घातला तरी काही हरकत नाही, आपण खडे मसाले यात अंदाजाने बरोबर घेतलेच आहेत. याच मसाल्याचं प्रमाण तुम्ही एक किलोसाठी सुद्धा वाढवू शकता. आता तेल सुटले मस्त, मसाल्याला रंगही छान आला. आता यात घालून घेऊया मटणाचे पीसेस. तर तुम्ही पाहू शकता अजिबात इथे आपलं सूप किंवा पाणी जास्त शिल्लक राहिलेलं नाही. तर असंच मटण शिजवून घ्यायचं मटण मसाला बनवण्यासाठी, सुक्कं बनवण्यासाठी. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. मटण मस्त मसाल्यामध्ये परतवून परतवून घ्यायचं आहे. आता मटणाच्या पीसेसमध्ये हा मसाला चांगला मुरला पाहिजे म्हणून आपण काय करूया, एखाद मिनिटासाठी असं झाकण ठेवूया, म्हणजे हा मसाला मटणाच्या पीसमध्ये मस्त असा मुरेल. तर हे पहा तवंगही छान आला आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि या स्टेजला घालूया आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण कुठेही जास्त मीठ वापरलं नाही आहे, फक्त मटण शिजवतानाच मटण मुरण्यासाठी ठेवलं होतं तेव्हाच आपण मीठ घातलं होतं. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ एकदम अंदाजाने बरोबर मीठ घालायचे आहे, मटण मुरतानाही घातलेच होते. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि गॅस आता लो आचेवर करूयात आणि मस्त असं मटण मिक्स करून घेतलं. आपलं सुक्कं मटण मसाला मस्त रेडी आहे. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम सुक्कं मटण मसाला सर्व करूयात. तयार आहे आपलं गावरान पद्धतीचं चटकदार सुक्कं मटण मसाला खडा मसाल्यातलं. यातील आपण सूप वेगळं केलं नाही, रस्सा वेगळा बनवला नाही, तर सूपसुद्धा मटणाच्या पीसेसमध्येच मस्त आहे. हे पीस खायला फार चटकदार लागतात. सुक्कं मटणमधला हा मसालासुद्धा फार छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.